एक म्हणजे प्रायव्हेटायझेशनच्या विरोधात पूर्णपणे आपण भूमिका त्या ठिकाणी घेतली पाहिजे, द्यायची आणि 58 वर्ष होत नाहीचं नाही, असा एक अजेंडा आमचा त्याच्यामधला ठरतोय. दुसरा, महाराष्ट्रामध्ये एकंदरीत 14 लाख सरकारी कर्मचारी आहेत आणि अधिकारी आहेत. या कर्मचारी अधिकाऱ्यांच्या संख्येमध्ये आपण असं वाढ केली पाहिजे आणि येत्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये ती 22 लाखापर्यंत घेऊन गेली पाहिजे, तरच शासन व्यवस्थितरित्याने त्या ठिकाणी चालू शकतं. अशा असताना सुद्धा एक अजेंडा आम्ही त्या ठिकाणी तयार करतो. दुसरं जे आहे त्याच्यामधलं एक सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे आम्ही 22 लाखापर्यंत जरी घेऊन गेलो तरी एम्प्लॉयमेंट सर्वांनाच मिळू शकेल, म्हणजे 20 वर्षापासून ते 35 वर्षाचा होईपर्यंत सगळ्यांनाच एम्प्लॉयमेंट देऊ शकतो अशी काही परिस्थिती नाही. आणि म्हणून एक मूलभूत बदल करण्याचा आम्ही असताना ठरवलेला आहे आणि त्याच्यावरती एकमत झालेलं आहे. आणि ते म्हणजे की ॲग्रो इंडस्ट्री याचे जे सगळे मोठमोठे प्रोजेक्ट्स होतात आहेत, मेगा प्रोजेक्ट्स होतात आहेत, त्या मेगा प्रोजेक्ट्सच्या ऐवजी जुन्या काळामध्ये जशी पिठाची चक्की होती, गावागावामध्ये होती, वस्त्या वस्त्यामध्ये होती, तशाच रीतीने टेक्नॉलॉजिकल बदल झालेला आहे मोठ्या प्रमाणात. आणि हा टेक्नॉलॉजिकल बदल लक्षात घेता ॲग्रो प्रोसेसिंग इंडस्ट्री, मायनर आणि टायनी इंडस्ट्री, मायक्रो इंडस्ट्री अशा रीतीचा असणारं त्या ठिकाणी भर द्यायचा, वाढवायचा अशी असणारी परिस्थिती आहे. नंतरचा जो मुद्दा आमचा असणारा ठरलेला आहे तो म्हणजे केंद्र शासन नेहमीच MSP price त्या ठिकाणी जाहीर करते. दिल्लीमध्ये आजही आंदोलन त्या ठिकाणी चाललेलं आहे आणि शहरी ग्राहक एका बाजूला आणि ग्रामीण विक्रेता हा दुसऱ्या, शेतकरी हा विक्रेता मी असं म्हणतो, हा दुसऱ्या बाजूला, याला दोन्ही बाजूने लुटल्या जाते अशी असणारी परिस्थिती आहे.
एकाला भाव पाडून लुटल्या जातं अशी असणारी परिस्थिती आहे आणि दुसऱ्याला शॉर्टेज करून लुटल्या जातं अशी असणारी परिस्थिती आहे. तर याच्यावरचा असणारा जो तोडगा आहे तो म्हणजे केंद्र शासन जे हमी भाव देतं त्या हमी भावाचा असणारा कायदा हा जर केला तर ग्रामीण भागातल्या भाव पाडून जी लूट होते ती त्याच्यामध्ये असणारा थांबेल आणि जो कोणी भाव पाडून हमी भावापेक्षा कमी दराने विकत घेईल त्या कायद्यामध्ये त्याला असणारं शिक्षेची तरतूद करायची अशी असणारी परिस्थिती आहे. हमी भाव एकदा असणारा त्या ठिकाणी मिळाला की मग शहरी कन्झ्युमर जो आहे तर या शहरी कन्झ्युमरला आपल्याला असणारं ते प्रॉडक्ट कितीला मिळालं पाहिजे, कसं मिळालं पाहिजे याचं त्याला डिसाईड करण्याचा असणारा अधिकार त्या ठिकाणी येतो. आणि म्हणून जे महत्त्वाची पिकं आहेत ती म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये ऊसाचा आहे, मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशचा असणारा काही भाग म्हटला तर तिथे असणारा कापूस आहे, सोयाबीन आहे आणि विदर्भातला वरचा विदर्भ आणि कोकण आपण असणारं पाहिलं तर हे तांदळाचं असणारं माहेरघर आहे अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून त्याचे भाव हे असणारं आपणच त्या ठिकाणी ठरवलं पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे. सोयाबीन हा पूर्णपणे जे पीक घेतलं जातं त्याचा असणारा 100% एक्सपोर्ट होतो अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून आम्ही असताना म्हणतो की मिनिमम सपोर्ट प्राइस हा असताना 5,000चा असला पाहिजे. कापसाचा जो आहे तो असताना 8,000चा असला पाहिजे. आणि ऊसाच्या ह्याच्यामध्ये आता 20% एथेनॉल हे पेट्रोल आणि डिझेलमध्ये मिक्स करण्याचा अधिकार त्या ठिकाणी शासनाने दिलेला आहे. परंतु ऊसाचा असणारा रेट त्या ठिकाणी जो फायनल होतो, ऊसाचा असणारा रेट त्या ठिकाणी फायनल केला जातो, त्याच्यामध्ये इथेनॉल हा जो आहे त्याचा रेट त्या ठिकाणी दिला जात नाही. आणि म्हणून आम्ही असणारा आग्रह त्या ठिकाणी धरणार आहोत की इथेनॉल हा जो मळीपासून तयार केला जातो त्याचं प्रॉफिट नुसतं असताना कारखान्याला जात आहे, तर ऊसाचा रेट फायनल करत असताना त्याचाही त्या ठिकाणी बघावं अशी असणारी परिस्थिती आहे. ज्या काही संघटनांची आम्ही असताना बोलतो, ज्या मेन मेन मुद्दे त्यांच्याबरोबर बसून जे ठरत आहेत त्याची मी आपल्याला असताना माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आणि 2 तारखेपर्यंत मला वाटतं नेमकं या संघटनांबरोबर बसून वंचित बहुजन आघाडी जे करणार आहे त्याच्यातला असणारा भाग आहे. पहिल्या फेजमधला जो आहे तो भाग फॉर्म भरण्याचा संपलेला आहे. दुसऱ्या फेजमधला असणारा त्या ठिकाणी सुरुवात झालेला आहे. आणि म्हणून तिसरा जो आहे, तिसरा, चौथा, पाचवा टप्पा जो आहे तो सगळे मिळून त्या ठिकाणी कॅन्डिडेचर ठरवतील अशी परिस्थिती आहे. मी जसं म्हटलं तसं 2 तारखेला आपल्याला असणार या ठिकाणी पूर्णपणे माहिती मिळेल अशी आणि पुढचं वाटचाल कशी असेल ती आपल्यासमोर या ठिकाणी मांडल्या जाईल. माझं निवेदन संपलं, आपण असताना विचारा.
बाळासाहेब, 2 तारखेला, बाळासाहेब, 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 2 तारखेला तुम्ही म्हणताय की नवीन आघाडी किंवा
One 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 at a time, one at a time.
Balasaheb, तुम्ही म्हणताय की
एक एक एक, one at a time, one at a time.
Sir, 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 sir,
2 तारखेला आपल्याला सगळं विवरण दिलं जाईल.
sir, एक प्रश्न असा होता की 2 तारखेला आपण नवीन आघाडी किंवा नवीन संघटनांसोबत चर्चा करून नवीन आघाडीची घोषणा करताय असं साधारण दिसतंय, तर महाविकास आघाडी सोबतचा आपला संबंध संपला.
म्हणून मी म्हटलं की 2 तारखेला आपल्याला पूर्णपणे त्याचं विवरण दिलं जाईल.
तो अभी स्कोप बचा है क्या महाविकास आघाड़ी के साथ बात करने का आपका? अभी स्कोप बचा है बातचीत का महाविकास आघाड़ी के साथ?
हमने कहा कि हमने बंद किया है करके, हमने कभी कहा नहीं कि हमारी चर्चा बंद नहीं हुई.
कल आपने सवाल उठाया कि आपको बुलाया नहीं जा रहा है.
वो तो है, उनकी बैठक चल रही है, हम बैठक में बुला रहे, वो भी आ रहे हैं उसमें, तो ऐसा नहीं है कि एक साइड से है.
लेकिन सर, कल आपने जो ट्वीट किया था, सर, कल आपने जो ट्वीट किया था, उस ट्वीट में आपने साफ तौर पर आरोप लगाया कि संजय राउत,
हाँ, मैं ये कह रहा हूँ कि महाविकास आघाड़ी अलग है और संजय अलग है. तो जिसको हमने टारगेट बनाया था या जिसके बारे में कहा था वो संजय की बात थी कि वो महाविकास आघाड़ी के नाम से गलत आप लोगों को बयान दे रहा है और गलत स्टेटमेंट कर रहा है. इसलिए हमने कहा कि तुम संजय जो है वो आघाड़ी में बिगाड़ करने में लगा हुआ है.
सर, मराठी.
ऐसा सर, आपको ऐसा क्यों लग रहा है? क्योंकि Sanjay raut Vba की जितनी भी मीटिंग हुई, सर
जितनी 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 हमको कहना था वो हमने कह दिया है. अब आप लोग उसमें से जो निकालना है वो निकाल लीजिए.
आप कितनी सीटें चाहते हैं सर? आघाड़ी में आप कितनी सीटें चाहते हैं?
आघाड़ी में आप कितनी सीटें चाहते हो? कह रहे हैं कि हम तो 5 सीटें दे रहे हैं.
आमच्याकडे असणारा त्या बैठकीमधला जो प्रस्ताव होता तो 3 जागेंचा प्रस्ताव होता. एक माझा मतदारसंघ आणि दुसरे 2 मतदारसंघ, त्याच्या पलीकडे आम्हाला कुठलाही प्रस्ताव आलेला नाही. परंतु ते जरी असलं तरी आम्ही जे काही उभं करतो आहोत त्याच्यामध्ये आम्ही कोणालाही रूल आउट करत नाही, एवढं लक्षात घ्या.
सर, वो कह रहे हैं कि हम 5 सीटों का प्रस्ताव दिए थे, पहले 4 था, बाद में 5 तक आए, लेकिन प्रकाश आंबेडकर जी नहीं गए.
अब आपको हमारी बात सुनिए, उनकी बात सुनिए, आप तय कर लो, उस पर बहस नहीं हो सकती.
सर, लेकिन आपकी बातचीत चालू है तो किन मुद्दों पे आप बातचीत
आपने क्या डिमांड रखी?
मैंने कहा ना कि उस पर बहस नहीं हो सकती है.
सर, उस पर बहस नहीं, आपकी बातचीत चालू है तो किस मुद्दों पे बातचीत चालू है महाविकास आघाड़ी?
आपकी डिमांड क्या है?
मैंने आपसे कहा ना कि भी हमने किसी के लिए भी दरवाजे बंद नहीं किए हैं.
काल तुम्ही ट्विट केलं होतं की आणि संजय राऊतांनी तुमच्या पाठीत खंजीर खुपसला अशा प्रकारचं तुम्ही म्हणताय.
मी असं त्यांनी आघाडीमध्ये बिघाड केला हे दाखवणारा आम्ही त्या ठिकाणी दाखवलं होतं. त्याच्यामुळे असताना आम्हाला महाराष्ट्रामधलं जे आहे ज्या पद्धतीने असणारा पूर्णपणे विरोधी पक्ष उभा राहिला पाहिजे होता, आम्ही प्रयत्न करत होतो की यांची महाविकास आघाडी होती त्याच्या माध्यमातून उभा राहावा, पण त्याच्यामध्ये असणारं बटन जे होतं ते बटन आम्हाला बाजूला करायचं आहे आणि जे आले पाहिजेत त्यांना घेऊन आम्ही असं उभं करणार आहोत.
सर, ये मान लिया जाए कि महाविकास आघाड़ी की जगह आप तीसरे जो फ्रंट है वो मोर्चा है उसकी भी तैयारी कर रहे हैं?
मैंने ऐसा कोई इंडिकेशन नहीं कहा. मैंने सीधा ये कहा है कि हम दरवाजे खुले हैं और बातचीत आप भी कुछ लोगों से हम लोग कर रहे हैं.
सर, आपने कहा है कि अभी बीजेपी के खिलाफ जो लोग हैं उनके साथ आपकी बातचीत हो रही है, वो लोग और महाविकास आघाड़ी उनके साथ कुछ आप अलायंस बनाने वाले या अलग अलग रहेगा?
ठीक है, मैंने इसलिए कहा है की आलेली आहे ती आता जे काही कोर्टामध्ये की माझ्या विरोधात तुमच्याकडे ठोस पुरावा काय, हे सोशल करणं कि जो कैबिनेट डिसीजंस होते हैं और उस